ही आहेत भोपळ्याची पानं आणि ही भाजी गावावरून आणली होती माझ्या नंदेने. तर आदल्या दिवशीच प्रवासामध्ये रात्रीच बांधून आणल्यामुळे ती थोडीशी सुकल्यासारखी झालेली. तर सकाळी छान अशी धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवली तर बघा भाजी पुन्हा टवटवीत झालेली दिसते. तर ह्या भाजीच्या शिरा काढल्या मी आणि त्याला आता बारीक चिरून घेते. गावी ना ही भाजी शेपू, तांदळीची भाजी, शिवाय मेथीची भाजी आणि भोपळ्याची पानं घालून ही भाजी केली जाते. अतिशय चवदार ही भाजी लागते. शिवाय गावच्या ह्या भाज्या असतात ना, यावरती अजिबातच केमिकल वगैरे फवारलेलं नसतं. म्हणजेच केमिकल विरहित या भाज्या आपल्याला खायला मिळतात, म्हणजे शहरी लोकांचं नशीबच म्हणायचं. तर ही भाजी छान अशी चिरून घेते. खूप साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनवते मी. तर आता ही भाजी छान चिरून घेतल्यानंतर कढईमध्ये छान असं तेल गरम करायचं आणि हिरवी मिरची आणि लसणाची फोडणी द्यायची. जर कांदा तुम्हाला आवडत असेल तुम्ही घालू शकता. मला कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे ही भाजी कशी बनवतात ते. छान असं तेलामध्ये घातल्यानंतर परतून घेते मी आणि त्यामध्ये भोपळ्याची भाजी जी चिरलेली आहे ती सगळी घालून घेणार आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं म्हणजे मिठाचा अंदाज लागतो, नाही तर मग मिठाचा अंदाज नाही लागल्यामुळे खारट होऊ शकते भाजी. आता छान असं परतून झालं हे, यामध्ये आता ही भाजी घालते आणि यामध्ये कुठलीही डाळ न वापरता शेंगदाण्याचं जाडसर असं भरड घालायचं. म्हणजे भाजी छान अशी शिजल्यानंतर ते दाताखाली शेंगदाण्याची भरड आल्यानंतर खूप छान लागते भाजी ही. आता यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं भरड घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालते, व्यवस्थित मिक्स करते आणि वाफेवरती शिजवून घेते. तर अशा पद्धतीने ही भाजी मी बनवते. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, या भाज्या आपल्या आहारामध्ये असणं पाहिजे, पण शहरामध्ये या भाज्या भेटत नाहीत. तर जेव्हा कधी तुम्हाला गावावरून या भाज्या मिळत असतील तर त्या नक्की बनवून खा आणि कशा बनवता तुम्ही ते मला नक्कीच कळवा. तर भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.